निवडणूक आयोगाची प्रेस कॉन्फरन्स राहुल गांधीच्या तक्रारीवर आणि बिहारमध्ये SIR नेमल्याच्या मुद्द्यावर जवळजवळ 1.5 महिन्याने <clears throat> निवडणूक आयोगाने प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिलेल्या प्रश्नाच्या उत्तरात, निवडणूक आयोगाने दिलेल्या उत्तरावर अनेक पत्रकारांनी हिंदी चॅनलच्या आणि मराठी चॅनलच्या एक मजाकशी हसी उडवली आहे. निवडणूक आयोग कसं पार्शालिटी आहे, निवडणूक आयोगाने काय केलं, निवडणूक आयोगाने महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकामध्ये 5 वाजल्यानंतर किती जास्त मतदान करून घेतलं, ह्या सगळा घोळ जो आहे हा लोकशाहीचा पाया नाही, हा लोकशाहीचा घात आहे. लोकशाही याच्यामुळे लयाला गेली आहे. परंतु याची जरी विरोधकांनी, जरी राहुल गांधींनी किंवा कोणत्याही राजकीय पक्षाने याची उठाव केला असेल तर तो निवडणूक आयोगापर्यंत असेल, सुप्रीम कोर्टापर्यंत असेल, परंतु महाराष्ट्रामध्ये ज्या झालेला गफला आहे तो सैनिक समाज पार्टी आम समाजातील नागरिकांच्या दरबारात घेऊन जाणार आहे, आम समाजाच्या नागरिकाच्या न्यायालयात घेऊन जाणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत <clears throat> सैनिक समाज पार्टीचे 12 उमेदवार उभे होते. त्यापैकी तुकाराम डफळ यांना तर तिसऱ्या क्रमांकावर मतदान झालं होतं. मग तसे जर हा गफला झाला नसता, निवडणूक आयोगामार्फत जो हा गफला झाला नसता, EVM मशीनचा जर वापर झाला नसता, 5 वाजेनंतर भरमसाठ मतदान रेकॉर्डवर आल्याचं झालं नसतं तर सैनिक समाज पार्टीचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून आले असते. कारण आम समाजाच्या पसंतीला उतरलेली ही आयडिओलॉजी आहे, विचारधारा आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी आता हे जनलोकतंत्र आणण्यासाठी जो आम समाजाच्या नागरिकांच्या दरबारात आम समाजापर्यंत जात आहे, आम समाजातल्या नागरिक त्याच्यापेक्षा तज्ज्ञ आहे. निवडणूक आयोग एक काही देव माणूस नाही, ब्रह्मदेव नाही, ते पण चुका करतात आणि मुद्दाम चुका केलेल्या माफ नसतात. ह्या मॅनमेड कायद्याप्रमाणे तर माफ नसतात, पण गॉडमेड कायद्याने त्या अजिबात नसतात. जेवढे गफले करून निवडून गेलेले असतील, आमदार खासदार मंत्री झाले असतील, त्यांना मात्र गॉड माफ करणार नाही.
ते परमेश्वरी अवतार नाहीत आणि चुका केल्या तर त्यांना शिक्षा नॅचरल जस्टिसनुसार होतच असते. तरी पण सैनिक समाज पार्टीने हे जे प्रेस कॉन्फरन्सचा मुद्दा घेतला आहे, तुकाराम डफलच्या भरघोस मताचा घेतला आहे आणि मी स्वतः अहिल्यानगरमध्ये निवडणुकीमध्ये होतो आणि त्यामध्ये जे मतदान झालं त्यावेळेला जो निवडणूक निर्णय अधिकारी होते श्रीयुत पाटील साहेब यांनीसुद्धा हे असे विविध व्हिडिओ ऐकावेत आणि आपण ज्या निर्णय दिलेला आहे, अहिल्यानगरच्या शहरातील निवडणुकीचा निर्णय दिला आहे, तसंच जिल्हाधिकारी साहेबांनी संपूर्ण जिल्ह्यातील आमदारांच्या निवडणुकीमध्ये कंट्रोल केला आहे, त्यांनी हे सगळ्या ऐकावं अशी सैनिक समाज पार्टीची अपेक्षा आहे. आणि आत्मचिंतन करावं, मंथन करावं, हे जर स्वतः तुम्ही चुकीचं काम केलं आहे किंवा नाही केलं असेल तर त्याचं प्रायश्चित्त तुम्हीच ठरवायचं आहे. सैनिक समाज पार्टी फक्त तुम्हाला आत्मचिंतन करण्याचा सल्ला देत आहे, कारण जे निवडून आले आहेत, जे महायुतीची जे भरमसाठ मताधिक्याने निवडून गेले आहेत ते कसे गेले आहेत हे तुम्ही तुमचं ठरवायचं आहे. पण सैनिक समाज पार्टी हा विषय नियमित जनतेच्या दरबारात घेऊन जात राहणार आहे आणि जनतेलाच आव्हान करणार आहे. हे सर्व संपवायचं असेल तर सैनिक समाज पार्टीमध्ये यावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास सरकार सत्तेवर बसवण्याचा गनिमी कावा तुम्हीच यशस्वी करून दाखवावा असं आम समाजातील नागरिकांना विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.